jokes विनोद. मुलगा, मी 18 वर्षाचा आहे. आणि तू? मुलगी, मी पण 18 वर्षाची आहे. मुलगा, अगं चल ना मग, लाजतेस कशाला? मुलगी, कुठे? मुलगा, मतदान करायला गं वेडी. विचार बदला, देश बदला. गर्लफ्रेंड बारीकच असायला हवी, कमीत कमी राग आल्यावर तिला उचलून तरी फेकता येईल. ज्या मुली लग्नाअगोदर भाव खातात त्या मुली लग्नानंतर एखाद्या टकल्याबरोबर वडापाव खातात. इतकी लांब चोच तर बगळा पण मासे पकडण्यासाठी काढत नसेल, जितकी आजकालच्या मुली सेल्फीसाठी ओठ काढतात. आम्ही 5 जणांना डव लावायला दिला आणि 5 जणांना गायछाप खायला दिली. गायछाप खाणाऱ्यांचे चेहरे जास्त प्रफुल्लित दिसत होते. पांडू, मी हा जो अंगात घातला आहे तो प्रवासी सूट आहे. गणू, प्रवासी सूट म्हणजे? पांडू, हा सूट माझ्या आजोबांकडून, वडिलांकडून आणि वडिलांकडून माझ्याकडे प्रवास करत आलाय. पिंटूने बाबांना विचारलं, बाबा गाढव माणसासारखं बोलू शकतं का हो? बाबा म्हणाले, गाढव नाही बोलू शकत, पण माणूस मात्र गाढवासारखं बोलू शकतो. बाईंनी विचारलं, तुमच्यापैकी कोणी वाघाचं कातडं बघितलं आहे का? पिंकी आनंदाने हात वर करून म्हणाली, मी बघितलं आहे. बाई, कुठं बघितलं आहेस तू? पिंकी, वाघाच्या अंगावर. बाईंचा प्रश्न, पिंकी, रावणाचा वध कुठं कुणी केला? पिंकी म्हणाली, मला राम जाणे, आपण असल्या कुणामाराच्या नसत्या भानगडीत चुकूनही लक्ष घालत नाही. बायको, तुम्ही माझा विश्वासघात केलात. नवरा, का? असं मी काय केलंय? बायको, तुमचं आधीच एक लग्न झालंय आणि तुम्ही मला राणी नावाची दुसरी बायको आहे हे तुम्ही माझ्यापासून लपवलंय. पूर्वीच्या काळी दोघांचे भांडण सुरू झाले तर तिसरा सोडवायचा. आता दोघांचे भांडण सुरू झाले तर तिसरा व्हिडिओ बनवतो. तलवार पास होने से कुछ नहीं होता, तलवार चलाना भी आना चाहिए, असे स्टेटस टाकणारे पोरं डॉक्टरने इंजेक्शन काढले की मोठमोठ्याने रडतात.